कांदे कापायला घेतले आहेत.
भांडी घास.
इथे आम्ही ठेवलेत अंडे उकडत. तर हे आहे चिकन मस्तपैकी, हे बघा. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आता आम्ही आहोत फार्म हाऊसवरती, आत्ताच जस्ट पोहोचलोय आणि आम्हाला जाम तास लागले, सामान विमान घेऊन यायचं होतं.
हे मी डायरेक्ट लावलेली, डायरेक्ट लावून
तर आता हे सर्वजण रेडी होत आहेत. अपी आहे इथे, ते सुशांत गायत्री काका केबलिंग करतोय आणि मेन आपले हे मागच्या वर्षीचे शेफ आणि नवीन शेफ इथे आले.
थंड होत होता का वाटतंय काय?
वाटत नाही.
खास आम्ही 500 किलोमीटरवरनं त्यांना आयात केलंय, बोलवलंय.
पण काय केलं आता? अरे हा बरोबर आहे.
तर चला थोडं पूजा करून घेऊया आणि मग नंतर जेवण बनवायचे.
मी हे काढला काउंटर. कापूर आहे बरं त्याच्यात.
चल मग.
संदेश कापूर दे.
चल मग नंतर भेटायचं.
संदेश कापूर आणलात ना? कापूर.
कापूर
हा कापूर होतो ना, मी लिस्ट मध्ये दिलेलो.
बरं रे.
अरे हे पेटव, कोळसं पेटवसाठी मागवतो.
हा प्रफुलकडे देते.
हा लिहिलेला तो लिस्ट मध्ये बघ.
हॅलो हॅलो, हा बोल.
सत्ता.
हॅलो. सार्वजनिक मंडळाची भांडी काढतोय आता मुकेश.
अरे उगाच पत्रावळी घेतली. लाईट
अरे पत्रावळी घेतलं पण ती भांडी घासत कोण राहू त्याला ताटा.
घासली.
तर इथे चार्जिंग करून भेटेल 10 रुपयाला एक.
एक पॉइंट.
आणि हा मेन स्पेशल आयटम आहे बार्बिक्यू.
ए संदेश आपण
भट्टीची तयारी चालू आहे. इथे स्पार्कल आणलेत का?
तो पेटवताना नाकी नाव येणार आहे, कारण की कापूर नाही आणलाय.
स्पार्कल पण भेटतात त्याचे वेगळे.
कापूर याच्यासाठी होय होतो.
हा कांदा तो कापूर आहे.
अरे त्याच्यावर अंडी ठेवले, याच्यात चिकन वगैरे, याच्या बाहेर काय बनवलं?
अर्जंट मध्ये ते कोण इले समजला, अर्जंट मध्ये ते कोण इले बिले त्यांची वाट होणार.
ते माका कांदे तेव्हा काढून
आपण आता घेऊन घेऊन इलो तोच बरा.
लांब घे, बॅगा लांब घे. त्याला इथे घे परेश.
याच्यात कापूर काय काय रे? हे बाबड्या.
कुठे गेला नाही पुढची.
काय याच्यात कापूर?
अरे अजून असतं एक सुरी.
तू आणू काय तुझ्या याकच असते आणलं.
या
लपवून आणलं मेट्रोतून लपवून लपवून आणलं.
हा? आता माझा तो वाजला असता.
काय काय माहित त्याचे अभ्यासाचे, तो शेफ आहे ना, ते काय फोटो आहेत त्याचे प्रोजेक्टचे आहेत. मला तर वाटतं त्याने हे ते कशाला आणून टाकले काय.
बघ फोन लागतो तर विचारते. कांदे कापायला घेतले आहेत
भांडी घासूनच घेत आहे. हो हो हो.
आणि आमचे हे लास्ट मागच्या वर्षी धडाडीचे कार्यकर्ते लसूण सोलायला घेतले त्यांनी.
तुझं एअरटेलला कसं कसं वाढलं?
आणि ड्रायव्हर जरा थकले आहेत, ड्रायव्हरला जेवण नंतर भेटणार.
जिओला लावलाय. ओके.
कापूर नाही म्हणून टेन्शन दिला
हा हा ठीक आहे.
जळलं नाही, जळलं ना अजून.
बारबेक्यू पेटत कसं?
होय होय माका पाहिजे. तर इथे आम्ही ठेवलेत अंडे उकडत आणि इथे प्रफुलचा केक आहे आणि इथे भात ठेवलाय. बाकी अजून इथे काम चालू आहे कांदा कापायचा. आज शेफ आलेले आता कांदे घेऊन आले. इथे आता मस्त की सुशांतनी बार्बेक्यू केलंय, पण त्याला हवा घालत राहावी लागणार आहे. हे सर्व सामान जे आणलं ना ते संदेश आणि निमेश परब यांनी सर्व सामान आणलेलं, फक्त एका कारणामुळे त्यांना शिव्या पडतायत, ते म्हणजे कापूर. ठीक आहे, पूजा करायची राहून गेले त्यांची. आल्या आल्या टमाटे धुवून घेतो आणि ते चिकनसाठी, कलेजीसाठी, सॉरी चिकनसाठी अजून वेळ आहे. तर आजचा मेनू आहे कलेजी, बार्बिक्यू चिकन आणि नॉर्मल चिकन, म्हणजे सुका चिकन बनवणार आहे. तुम्ही आपली वाटवाची व्हिडिओ बघितलीच असेल, तर त्या व्हिडिओमध्ये जसं आपलं चिकन होतं तसंच चिकन असणार आहे. खास शेफ आले, ते निमेश परब काहीतरी सांगतायत.
संदेश या काटा कमी कर.
तर त्यानंतर नवीन धुरी बनली आहे सहदेव परब यांनी. तर काय बनवते अभि?
चिकन.
<laughs> आपल्याला कलेजी करायची आधी.
ओके, कलेजी करायचे. आमचं कारागीर तिकडे गेला ना.
तुम्ही पार्ट टाइम वाले आहेत का? प्रफुलचा बर्थडे आणि आपण आता प्रफुलचा केक कापतोय फार्म हाऊसला. काय पार्टी देतोय की नाही माहित नाही आपल्याला. तर सर्वजण विश करतायत आणि ओवा एक करा
पाया पडावं.
सगळ्यांच्या पाया पड प्रफुल. हे विश करा एक एक जण.
हे फोटो काढ, पाया पडतात.
व्हिडिओ काढू हा, घाबरू नको. ए जा जा.
हॅपी बर्थडे लागला, पाया पडतात.
हा सगळ्यांच्या. ए सुशांत राहिला, संदेश संदेश राहिलाय, संदेश संदेश राहिलाय.
एक पाय ठीक आहे.
<laughs> अरे तेव्हा तिथे दोघ जण राहिले.
मुगलाच्या म्हणण्याचं जेवण नाही घालू तुला.
रावण रे,
आमचा फोटो काढतो, दाखवतो तो.
एकच दिवस आज.
आणि हयतो क्लिप आला आणि ती बाबांका दाखव, ऐकलं? सगळ्यांच्या पाया पडलो.
तुमच्यात नाही पडलो. तर आता प्रफुलचा बर्थडे साजरा करतोय.
कॅन्डल मोडी लावू का? घरी अगरबत्ती आहे, मेणबत्ती नको.
थांब कॅन्डल लावू, थांब थांब कॅन्डल, ती बघ कॅन्डल, ती बघ कॅन्डल.
कॅन्डल नको फुकू, कॅन्डल फुकायचे नको आपल्यात.
आपल्यालाकडे हिंदू सनातनी धर्मवाले आहेत, त्यामुळे तुम्ही कॅन्डल फुकायची नाही.
नाही.
पेटवा फक्त. Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Praf, Happy birthday to you.
Happy birthday भाऊ आहे.
थांब थांब. जरा जोश.
हे नको, हा, पागल.
केक उघड नको.
म्हणजे फ्रीज मध्ये आता आपण उगाच खाऊ.
फालतूगिरी आहे. केक फासू नका.
उद्या खाऊया आपण.
काय उपयोग आहे?
उद्या रत्नान बघल्यानंतर
आवाज ब्लॉक करायचाच आहे.
ते भाऊ म्हणजे
ए, तुमचा बर्थडे आहे का?
माझा काल होता, काल पायाचा बड्डे होता माझ्या काल.
बायाला तुझ्या हॅपी बर्थडे.
काल माझा पायाचा बड्डे होता.
MGM मध्ये.
केक मस्त आहे रे. जरासं दे माका, जरासं दे बहिणीवर गोल गोल.
दुकानातच नाव फ्रेश केक ठेवलेलं असणार नाही केक छान.
तर इथे आता चिकन बनवलं जात आहे आणि कांदा गरम मसाला टाकलाय. सर्वात प्रथम म्हणजे मुकेशचे आभार मानायला पाहिजे. तर इथे आता काय टाकायचंय? आता काय टाकायचंय? हा, मसाले बिसाले झाले, मसाले टाकायचे अजून.
चिकन टाकायचं, टाकायचं.
तर इथे सर्व आहे बघा, हे कलेजी बनली आहे. तर मला कलेजी दाखवतो. तर तुम्हाला मी कलेजी दाखवतो कसे बनवले मुकेश परब यांनी. संपायला आली आहे ही बघा, कलेजी संपायला आली आहे.
हे झाली वाटतं.
आणि हे सर्व आहे,
जवारी बाबा ना आपण
हे आहेत संदेश परब जे सामान गोळा करणार. हे आहेत सुदेश परब जे सामान कट करणार.
आणि ते पैसे
आणि हे आहेत सदैव परब जे काही असेल छोटं मोठं काम ते बघणार. आणि सर्व आर्थिक जबाबदारी यांच्याकडे आहे. आणि हे घाबरताय, त्यांचं नाव बघा इथे बघा, टी शर्ट वरच नाव बघा, माझा घेत चिक.
बाजूला बाजूला बाजूला.
हलतून जा, हलतून जा तू.
हे आहेत प्रफुल्ल परब, त्यांचा बर्थडे आहे.
हे हय पड.
आहेत सुशांत परब, ते आहेत बार्बिक्यूचे विधाते, सॉरी मुकेश परब जे आमचे शेफ आहेत नवीन या वर्षी आलेले.
ज्यांचे पैसे यायचे वाटत.
आलाय.
चिकन जरा फोडणीला घातलाय हे बघा. आणि बाकी सर्व बसले आहेत. आणि ते बार्बिक्यू आहे, इथे आपण किचन आहे. तर आता सर्व चिकन वगैरे झालेलं आहे, कलेजी वगैरे खाऊन झाली आहे. तर आता आपल्याला भाकरी प्रफुल्ल इथे घेऊन चाललाय.
हे राहून दे, थांब. ओट्यावर ठेव, ओट्यावर ठेव, ओट्यावर ठेव तिथं.
तर चिकन आणि भाकरी आणि भात आहे आणि सर्व जेवण झालेलं आहे. आता आपल्याला स्विमिंग पूलमध्ये जाता येणार नाहीये कारण का पाणी भरलंय आणि पाऊस पण खूप आहे, त्यामुळे आता आपण जात नाही, सकाळी जाऊ.
काळोख आहे ना जरा.
चेंबर पडा.
तर आजचं जेवण बनवलं आहे मुकेश परब यांनी आणि मस्तपैकी जेवण झालं आणि कलेजी देखील झाली.
मुकेश परब.
आणि जे बार्बिक्यू बनवलेलं होतं ते सुशांतनी बनवलेलं, एक नंबर होतं. तर आता आपल्याला भाकरी आणि चिकन खायचं आहे, तर मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवीनच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
त्याच्यात एक पॅक मारू द्या.
तर भाकरी आम्ही इथेच बनवली, पण ते आपला व्हिडिओ घेता नाही आला. ती भाकरी बनवली आहे सहदेव परब आणि प्रफुल परब यांनी. प्रफुल परबचा बड्डे होता, तर आपीने मदत केली, पीठ मळून दिलं आपीने आणि प्रफुलनी ते सगळं थापले आहेत. म्हणजे कशात थापले ते त्यालाच माहिती. त्यांचं काम होतं भाकऱ्यांचं. हात दाखवा रे, हाय करा, हाय. हा, भाकरी आणि झालं तर वाले ते घरी फोन करून सांगतात काय करत होता, अपडेट देतात. आता जेवायला या आणि आपण जेवायला घेतोय. तर हे आहे चिकन मस्तपैकी, हे बघा. आणि ह्याचे शेफ आहेत मुकेश परब. तर हे बघा चिकन. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर आता ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर ही तुम्हाला व्हिडिओ कसं वाटते नक्की सांगा. मागचं घड्याळ ॲक्च्युली बंद आहे ना, तर तुम्ही बोलाल 8 वाजता जेवण झालं, तर आता वाजले आहेत खरं तर 12:30. तर ही व्हिडिओ आपण इथे एंड करूया. कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण farmhouseचा व्ह्यू बघायचा आहे, तो मी तुम्हाला दाखवीनच. आणि पुन्हा एकदा जर आपल्याला वॉटरफॉलला जायला भेटलं तर आपण नक्की जाऊ. So bye, tata.